शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केला आहे. तसंच उद्धव ठाकरे यांच्याबाबतही शिरसाटांनी काही खुलासे केले आहेत. तसेच मुख्यमंत्री पदाबाबतही संजय शिरसाट यांनी भाष्य केलंय. शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केले. शरद पवारांनी एकनाथ शिंदेंविरोधात एक ग्रुप अॅक्टिव्ह केला होता, असा गंभीर आरोप संजय शिरसाट यांनी केला आहे. एकनाथ शिंदेंना पवार यांना कुठेच हरकत नव्हती, हरकत उद्धव ठाकरेंची होती. वहिनीची इच्छा होती तुम्ही मुख्यमंत्री बना म्हणून, त्याला अजय चौधरी, रवींद्र वायकर सपोर्ट केला. या सगळ्याचा मी साक्षीदार आहे, असं संजय शिरसाट म्हणाले. संजय शिरसाट मुंबईत माध्यमांशी बोलत होते. शिवसेना भाजप युती तुटली तेव्हा मॅनेजमेंट एकनाथ शिंदेकडे दिले होते. त्यांना सांगण्यातही आले होते की तुला मुख्यमंत्री व्हायचं असेल तर हे सर्व काम कर. त्यावेळी खर्च सुद्धा एकनाथ शिंदे यांनी केला होता. त्यावेळी पोलिसांकडून रेकी सुद्धा करण्यात आली होती. तेव्हा पोलिसांनी सांगितलं की शिंदे साहेब मुख्यमंत्री होत आहेत म्हणून रेकी करत आहेत. मात्र स्वार्थ नडला. अजित पवार, सुनील तटकरे, सुनील प्रभू दुसरीकडून एक ग्रुप ऍक्टिव्ह झाला. मग स्वतःचं नाव जाहीर करून घेतलं. प्री प्लान करून सगळं झालं. मी I witness आहे, असं संजय शिरसाट म्हणाले. भाजपवाले सारखे यांना फोन करायचे, पण हे फोन सुद्धा उचलत नव्हते. उद्धव ठाकरेंनी अधिकृत चर्चा करण्यासाठी शिंदेंना सहमती देत नव्हते. भाजपचा मुख्यमंत्रीपद द्यायला होकार दिला होता. शरद पवारांनी पाच वर्षे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं आश्वासन दिलं होतं, म्हणून उद्धव ठाकरे तिकडे गेले, असा दावाही शिरसाटांनी केला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.